आजरा तालुक्यात एकोणऐंशीवा स्वातंत्र्यदिन उत्साहात, संस्था, नागरिक आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग, ध्वजारोहणासह विविध उपक्रमांनी द्विगुणित आनंद.
आजरा शहर आणि तालुक्यात भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. शैक्षणिक व सहकारी संस्था तसेच विद्यार्थ्यांनी विविध उपक्रम राबवून हा दिवस संस्मरणीय केला. आजरा तहसील कार्यालयाच्या पटांगणात शासकीय ध्वजारोहण तहसीलदार समीर माने यांच्या हस्ते झाले. आजरा पंचायत समिती येथे सहाय्यक गटविकास अधिकारी दिनेश शेट्टे यांनी ध्वजावंदन केले. आजरा हायस्कूल महाविद्यालय आणि आजरा अर्बन बँकेत अध्यक्ष अशोक अण्णा चराटी यांच्या हस्ते तर आजरा साखर कारखाना व जनता सहकारी बँकेत अध्यक्ष मुकुंदराव देसाई यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. स्वामी विवेकानंद पतसंस्थेत अध्यक्ष दयानंद भुसारी आणि केडीसीसी बँक आजरा तालुका खरेदी विक्री संघात अध्यक्ष महादेव पाटील धामणेकर यांच्या हस्ते ध्वजावंदन झाले. आजरा महाल शिक्षण संस्थेत अध्यक्ष जयवंतराव शिंपी यांच्या हस्ते ध्वजारोहणासोबत संस्थेच्या शिक्षण संकुलाच्या नवीन बोधचिन्ह फलकाचे उद्घाटन झाले. सचिव अभिषेक शिंपी यांच्या संकल्पनेतून आयोजित शासकीय ध्वजारोहण व्हिडिओ रील, घोषवाक्य, पोस्टर आणि फलक लेखन स्पर्धेत उत्तम कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचे सादरीकरण तहसीलदार माने यांच्या उपस्थितीत झाले. विशेष म्हणजे रवळनाथ पतसंस्थेत ध्वजारोहण संस्थापक सभासद व सामाजिक कार्यकर्ते अहमद साब मुराद यांच्या हस्ते पार पडले. भादवण ग्रामपंचायतीत मात्र उपक्रम वेगळ्या पद्धतीने झाला. येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त शिलालेख पूजन लोकनियुक्त सरपंच माधुरी रणजित गाडे यांच्या हस्ते झाले. तर भारतीय सैन्य व पोलीस दलात भरती झालेल्या मुलामुलींच्या आई-वडिलांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमात आनंदा आजगेकर लिखित माझे गाव या पुस्तकाचे प्रकाशन सरपंच व मान्यवरांच्या हस्ते झाले. दरम्यान वाटंगी हायस्कूलमध्ये ध्वजारोहण गोकुळ दूध संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर सोनार यांनी केले. यावेळी संस्था अध्यक्ष व माजी सभापती अल्बर्ट डिसोजा प्रमुख उपस्थित होते. तालुकाभर साजऱ्या झालेल्या या उपक्रमांनी स्वातंत्र्य दिनाचा उत्साह अधिकच वाढवला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.